काय हो आजी, काल सभेला दिसले नाही म्हणलं तुम्ही. तब्येत बरी नव्हती का? बरं बरं. हा, आम्ही गेलतो ना बाई, आम्ही दोघं नवरा बायको गेलो होतो. बाई किती मस्त सभा झाली. किती किती सुविधा करणार आहे त्या आपल्या गावासाठी आणि मेन म्हणजे आपल्यासारख्या गरिबांसाठी. खूप म्हणजे खूप सुविधा करून राहिले. आणि मला आहे ना खात्री बाई, हे सरकार सगळं पूर्ण करेल. तुम्हाला काय वाटतंय मग? अहो ते जसं बोलतात ना तसं वागतात. नाही तर मागचं सरकार काय केलं हो मागच्या सरकाराने? हा, आम्ही ह्याव करू त्याव करू त्याव करू, काय केलं? फक्त कागदपत्री दिखावा. मला तर खरं सांगू का, लय राग येतो बाई. असे खोटे आश्वासन देऊ नये. करता आलं तर आश्वासन द्यावा. मी तर या मताची. काय हो विमलाताई, तुम्हाला आहे ना माहिती का बाई, मला काल 1500 रुपये आले ना माझ्या खात्यामध्ये, लाडकी बहीण योजना. खरंच बाई, हे सरकार लय भारी आहे. जसं बोलतं ना तसंच वागतं. तुम्हाला आले का? अगं बाई आले ना. मी म्हटलं ना आजी तुम्हाला, हे सरकार जसं बोलतं तसं वागतं. मला तर लय आवडले बाई हे सरकार. मला असं वाटतंय आपलं मत आहे ना वायाला नाही गेलं, खरंच ना. आणि हेच सरकार कायम राहावं अशी आपली इच्छा आहे. मी ना बाई, तू आता चार बुक शिकलेली आहे, तू पण सांग ना, खरं बोलते का खोटं बोलते मी? हा काय बाई, अगं आजकाल आहे का काही कोणाचा भरोसा? हा, एक बोलतात आणि एक करतात. फक्त निवडून येऊस कारभार असतो यांचा. काय म्हणते मी, बरोबर आहे का नाही सांग मला, तूच सांग आता. मी ना परत तू म्हणशील बाई काकू अशा कस काय बोलल्या, बरोबर आहे ना? हा बघ बरं. अगं कळतंय आम्हाला, आम्ही काय आज मतदान करतो काय? मतदान होस्तोवर आश्वासन देतात, नंतर कोणी शब्द पाळत नाही. पण बाई हे सरकार आहे ना खरं शब्दाला पक्क आहे. मी तर आता यांनाच मत देणार आहे, खरं सांगते.